नगर, श्रीगोंदा, पारनेर, शिरूर या भागांमध्ये, दौंड या भागांमध्ये सातत्याने ऊसाची शेती असल्यामुळे बिबट्यांचा वावर आहे आणि त्या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक जण बळी पडतात. अशा नेहमी वृत्तांमध्ये बातम्या असतात की बिबट्यांचा हल्ला झाला. अशीच एक बातमी दौंड तालुक्यातून सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आली होती की एका शेतात काम करत असलेल्या पन्नास वय वर्षीय महिला, ज्यांचं नाव आहे लता धावडे, यांना बिबट्याच्या हल्ला म्हणजे यांच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर ही बातमी आहे दौंडमधली. लता धावडे यांच्या मृत्यूनंतर दौंडच्या आमदारांनी सुद्धा बिबट्याचा हल्ला हे प्रकरण गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं सांगितलं होतं. गावकऱ्यांनी सुद्धा वन वि विभागावरती टीका करत सांगितलं की वन विभागाचं लक्ष नाही आहे आणि या सर्व टीकेनंतर व बोलण्यानंतर वन विभागानं सुद्धा बिबटा ज्या बिबट्याने हल्ला केला त्याला शोधण्याचं कार्य चालू केलं. परंतु तब्बल तीन महिन्यानंतर असं कळतंय की पोलिसांकडून अशी माहिती येत आहे की हे हा बिबट्याचा हल्ला नसून हा खुनाचा प्रकार आहे, कारण शेवटपर्यंत बिबट्याने हल्ला केलेला बिबट्या हा काय मात्र सापडलाच नाही. नुकतीच तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी ह्या हल्ल्याचं गूढ उलगडलेलं आहे. हा हल्ला बिबट्याने केला नसून लता धावडे यांच्या पुतण्यानंच त्यांना त्यांचा खून केला असून बिबट्याच्या हल्ल्याचा बनाव रचलेला आहे. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की लता धावडे यांच्या यांचा खून कसा करण्यात आला आणि तब्बल तीन महिन्यांनी पोलिसांना हा बिबट्याचा हल्ला नसून तो एक खून आहे हे कसं त्यांनी शोधून काढलं. तर ते संपूर्ण जो व्हिडिओ किंवा जे प्रकरण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. आता शिरूर दौंड तालुक्यामध्ये भीमा नदीचा पट्टा आहे आणि ह्या भीमा नदीच्या काठावर भरपूर प्रमाणात ऊसाची शेती आहे. त्यामुळे बिबट्यांना मुबलक प्रमाणात पिण्यासाठी पाणी आहे, लपण्यासाठी जागा आहे. त्यामुळे शेतात काम करायला आलेल्या शेतकऱ्यांवर हे बिबटे लपून बसतात आणि हल्ला करतात. लता धावडे यांची सुद्धा ऊसाची शेती आहे आणि कडे ठाण हे त्यांचं गाव आहे. लता बबन धावडे ह्यांचं स्वतःचं ऊसाचं शेत असल्यामुळे त्या रोज शेतामध्ये काम करायला जायच्या. सात डिसेंबरला सुद्धा दुपारी दोन अडीचच्या दरम्यान त्या शेतात होत्या आणि मागून अचानक बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना फरफटत दुसऱ्या ऊसाच्या शेतात नेलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर हल्ला करून त्यांना रक्तबंबाळ करून त्यांचा जीव गेला. तिथेच शेतमजूर काम करत असलेला सतीश मोरे यांनी यांना त्या रक्तबंबाळ अवस्थेत दिसल्या आणि त्यांनी एकच आरडाओरड केली आणि त्यानंतर आजूबाजूचे जे शेतकरी होते ते तिथे जमले आणि त्यानंतर हे प्रकरण उघडीस आलं आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. या हल्ल्यानंतर त्यांचा पुतण्या अनिल धावडे यांनी यवत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली की त्यांच्या काकूचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि पोलिसांनी सुद्धा आकस्मिक मृत्यू म्हणून त्याची नोंद केली आणि तपासास सुरुवात केली.
हा हल्ला बिबट्यानं केला असल्यामुळे वन विभागाचे अधिकारीसुद्धा घटनास्थळी पोहोचले आणि तेव्हा त्यांना दिसलं की त्या लताताईंचे जे तोंड आहे त्याचे लचके तोडलेलं ते त्या ठिकाणी आढळून आलं आणि त्यानंतर फॉरेन्सिक रिपोर्टसाठी किंवा पी एमसाठी त्यांचा जो मृतदेह आहे तो ससून रुग्णालयात पाठवण्यात आला. परंतु त्याच वेळेस गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मात्र धारेवर धरलं, कारण याआधीसुद्धा त्या गावामध्ये रानडु बिबट्यांनी रानडुकराची शिकार केली, त्यानंतर पाळीव प्राणी जे शेतकऱ्यांचे होते त्यांची शिकार केली आणि त्यांच्या मागोमाग आता ते गावकऱ्यांवर सुद्धा हल्ले करत आहे. याची तक्रार बऱ्याचदा वन विभाग विभागीय अधिकाऱ्यांना देऊन सुद्धा अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत होती, पिंजरे उपलब्ध होत नाही आहेत बिबट्यांना पकडण्यासाठी अशी उत्तरं देत होती आणि त्यामुळे गावकऱ्यांनी विभागीय अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. या सगळ्या प्रकरणानंतर दौंडचे आमदार यांनी सुद्धा याच्यावर कडक अशी भूमिका घेतली आणि बिबट्याला पकडण्यासाठी शासकीय पातळीवर उपाययोजना कराव्या लागतील असे आदेश दिले आणि त्यानंतर वन विभागीय अधिकाऱ्यांनी सुद्धा बिबट्याला पकडण्यासाठी शेतात पिंजरे लावले. परंतु ज्या बिबट्याने हल्ला केला तो बिबट्या अद्यापही पिंजऱ्यामध्ये अडकलेला नाही. तेवढ्यातच लता यांचा पी एम रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याच्या त्यांच्या डोक्याला आणि तोंडाला मार लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असं स्पष्ट लिहिलं होतं. त्याचबरोबर त्यांचा मृतदेह हा त्यांच्या शेतात न सापडून दुसऱ्या शेतामध्ये सापडला होता आणि त्या दोन्ही शेतांमध्ये बिबट्यांच्या पावलांचे ठसे पोलिसांना आढळून आले नाही. आणि त्याचबरोबर पी एममध्ये डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की त्यांचा मृत्यू हा बिबट्याच्या हल्ल्यानं झाला नाही अशी शंकासुद्धा व्यक्त केली होती आणि त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा दुसऱ्या अँगलने शोध घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर हा हत्येचा अँगल आहे ह्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास चालू करण्यास सुरुवात केली आणि मग पोलीस घटनास्थळी गेले. त्यावेळेस तिथं त्यांना एक रक्तानं माखलेला दगड सापडला आणि त्यांना ते कन्फर्म झालं की ही हत्याच आहे. त्यानंतर लता ह्यांच्या चेहऱ्याचे नमुने हे नागपूर प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले. त्यानंतर नागपूर प्रयोगशाळेतून आलेल्या अहवालामध्ये बिबट्याच्या लाळे कुठलाही नमुना लता यांच्या चेहऱ्यावर नाही आणि बिबट्यानी लचके घेऊन लता ह्यांचा मृत्यू झालाय असा अहवाल त्यां झाला नाही असं त्यांनी अहवालामध्ये सांगितलं. म्हणजे बिबट्याचा कुठलाच अँगल ह्या प्रकरणामध्ये नव्हता. हा मृतदेह सर्वात पहिला सतीलाल मोरे ह्या शेतमजुरांनी पाहिला होता आणि त्याच्याबद्दलच पोलिसांना एक महत्त्वाची टिप मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. सतीलाल मोरे हा मूळगावचा चाळीसगाव, जळगाव जिल्हा इथला असून तो अनिल धावडे यांच्या घरी शेतमजुरीचं काम करत होता आणि ह्याच अनिल धावडे म्हणजेच लता धावडे यांच्या पुतण्यानं लताबाईंचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला अशी तक्रार पोलिसांमध्ये केली होती. सतीश मोरे याची कसून चौकशी केल्यानंतर या मृत्यूचं गूढ, या खुनाचं गूढ हे उलगडलेलं आहे.
अनिल धावडे हे लता धावडे यांचे पुतणे असून त्यांचे त्यांच्या काकूंसोबत अनैतिक संबंध होते. शेतामध्ये ते वारंवार भेटत असत, परंतु काही दिवसांपासून लता धावडे यांनी अनिल धावडे यांना भेटण्यासाठी म्हणजे मना केलं, भेटत नव्हत्या आणि त्यांच्याकडे पैशाची मागणी करत होत्या आणि याच रागातून त्यांनी आपल्या काकूचा मृत्यू केला असं पोलिसांच्या चौकशीमध्ये आलेलं आहे. आणि या कामासाठी त्यांनी सतीश मोरे ह्या आपल्या शेतमजुराची मदत घेतली. तुला दीड लाख रुपये देतो आणि आपण दोघं मिळून ह्या बाईला संपवू असा प्लॅन त्यांनी आखला होता. सात डिसेंबरला लता आपल्या शेतात काम करत असताना सतीश मोरे त्यांच्याकडे आला आणि त्यांना त्यांच्यासोबत शेत दुसऱ्या शेतात घेऊन गेला. अनिल धावडे यांच्या इथं शेतमजूर म्हणून काम करत असल्यानं लता ह्याही त्यांच्यासोबत गेल्या आणि नंतर दुसऱ्या शेतामध्ये सतीशनं त्यांचा गळा दाबून त्यांना आधी बेशुद्ध केलं आणि त्यानंतर त्यांची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. परंतु आपल्यावर संशय येऊ नये म्हणून अनिलनं त्याच शे परिसरामध्ये असलेला बिबट्याचा वावर ह्या याचा वाव उपयोग करून घेतला. म्हणजे या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यानं लतांची हत लताला बिबट्यानं चावा घेतला आणि त्याला मारून तिला मारून टाकलं असा बनाव अनिल यांनी केला आणि अशीच माहिती त्यांनी पोलिसांमध्ये दिली. परंतु हा बिबट्याचा हल्ला नसून ही एक हत्या आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलं आणि या हत्येचं गूढ उलगडलं आणि त्यानंतर पोलिसांनी सतीश मोरे आणि अनिल दाभाडे यांना अटक केलेली आहे. परंतु गेल्या काही या दोघांना पुरावे नष्ट करणे आणि हत्या या दोन प गुन्ह्याअंतर्गत अटक करण्यात आलेली आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून हा बिबट्याचा हल्ला अशी अफवा पसरवल्यामुळे किंवा बिबट्याच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला असं सांगितल्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांमध्ये मात्र बिबट्याच्या हल्ल्याची दहशत पसरली होती आणि नागरिकांना शेतामध्ये जाण्यासाठी सुद्धा भरपूर अडचणी म्हणजे घाबरत घाबरत ते शेतामध्ये जात होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमची या मुद्द्यावर काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.